एक तर अगोदरच मला झालं आहे लेट आणि इथं शॉपमध्ये पण खूप जास्त गर्दी आणि खूप वेळ गेला माझा इथं मटेरियल घेण्यामध्ये. कसं तरी मटेरियल घेऊन पोहोचले आता डेकोरेशनच्या तिथे. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मला एक डेकोरेशनची ऑर्डर जी आहे पुनावळेला. मला अगोदरच लेट झालं आहे घरून निघायला. मला निघायचं होतं अडीच वाजता आणि आता वाजले तीन सव्वा तीन आणि मला डेकोरेशन पूर्ण रेडी करून द्यायचं आहे सहा वाजेपर्यंत. आता कसं होईल काय होईल बघूयात. आणि डेकोरेशनसाठी जे मटेरियल पाहिजे ते पण वेगवेगळं आहे आणि मला नाही वाटत की ते एकाच शॉपमधून मिळेल, तर मला तीन चार शॉप तर फिरावंच लागणार आहे. आता मी इकडून रॉंग साईडनेच जात आहे. मला लेट झालं होतं त्यामुळे कोणी ट्रॅफिक पोलीस पण नाही भेटले, बरं झालं दुपारची वेळ तर. आले मी आता इथे शॉपमध्ये आणि इथून मटेरियल घ्यायचं आणि मटेरियल घ्यायला पण इथं खूप जास्त गर्दी होती. आज त्यांच्याकडं खूप जास्त कस्टमर होते, रिटेल कस्टमर पण होते आणि आमच्यासारखे इव्हेंटवाले पण भरपूर होते. आता तीन ते चार शॉपमधून वेगवेगळे मटेरियल करून एका बॅगमध्ये घेऊन निघाले आता डेकोरेशनला. गडबड इतकी होती की मी दुसऱ्या शॉपमध्ये गेलेले आणि मटेरियल घेतलेलं ते काही व्हिडिओ करू शकले नाही. मी आता काळेवाडीच्या दिशेने रावेत पुनावळे असं जाणार आहे. काळेवाडीला नेहमीप्रमाणे थोडं ट्रॅफिक होतं. आज गाडी थोडीशी फास्ट चालवतच पोहोचले मी आता सोसायटीमध्ये. या सोसायटीमध्ये मी अगोदर पण एकदा डेकोरेशन केलेलं आहे, पण ते हे कस्टमर नाही आहेत, ते वेगळे कस्टमर होते. सगळं मटेरियल घेऊन व्हिडिओ करायला थोडा त्रास झाला आहे, माझ्या हातामध्ये पण सामान आहे. आता फायनली पोहोचले मी आता कस्टमरच्या घरी. आता जवळजवळ चार वाजलेले आहे आणि हे सगळं मटेरियल आहे त्यांचं डेकोरेशनचं. त्यांचं डेकोरेशन हे बेबी शॉवरसाठी आहे, त्याच्यामुळं पिंक आणि स्काय कलरचे बलून्स मी असे फुगवून ठेवले. बलून डेकोरेशन माझं झालेलं आहे. आता ह्या बॉक्समध्ये फक्त मला बलून्स फुगवून छोटे छोटे टाकायचे आहे आणि बेबी नाव लावायचं. हे असं डेकोरेशन केलं आहे मी. तुम्हाला तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि काही ऑर्डर असेल तर नक्की ऑर्डर देत जा. चार वाजता येऊन पण माझं साडेपाचपर्यंत हे डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. मी जे दोन पिलर बनवलेले आहे, एक मुलीसाठी आणि एक मुलासाठी, तर ते त्यांनी मला एंट्रीलाच लावायला लावले होते, पण ते मला वाटत होतं की इथं समोर लावायला पाहिजे. तर मी थोडा वेळ तिथे व्हिडिओ काढला, त्यानंतर मी माझ्या व्हिडिओसाठी मी समोर आणून ठेवले होते आणि परत त्यांच्या जागेवर त्यांना जसे पाहिजे तसे ठेवून दिले.
मी डेकोरेशन
डेकोरेशन करायला आणि व्हिडिओ करायला जास्त वेळ लावला तरी चालतो मला, पण व्हिडिओ आणि डेकोरेशन हे परफेक्टच झालं पाहिजे. आता माझे व्हिडिओज पण कंप्लीट झालेले आहे करून आता मी आहे लिफ्टमध्ये. कस्टमरला ते बेबी शॉवरचे प्रॉप्स पाहिजे होते, तर ते म्हटले होते डुंज करू आपण पिंपरीमधून, पण त्यांचं काय झालं काय माहिती, ते खाली जाणार होते, पण खाली पाऊस चालू आहे असं ते म्हणाले. आता बघूयात पाऊस चालू आहे की नाही. आता थंडीचे दिवस असल्यामुळे तर काही रेनकोट विनकोट कोणी आणणार नाही.
आता
मी तर स्वेटर पण नाही घातलं आज. इथे तर काही पाऊस चालू नाही आहे, आता बाहेर काय माहिती पाऊस असेल की नसेल. मला गाडी पार्क करायला बाहेरच लावली होती, पण माझ्याकडे मटेरियल होतं, मी म्हटलं मी त्यांना ठेवून येते.
पण मी ठेवून काही बाहेर आलेच नाही, डायरेक्ट आता डेकोरेशन करूनच आले. एक तर मला अगोदरच लेट झालं होतं आणि मी परत मग मटेरियल काढून परत गाडी बाहेर लावायला आली असते तर माझा वेळ गेला असता त्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं. त्यामुळं मी काय केलं, गाडी तिथेच एक कॉमन पार्किंगमध्ये लावून दिली. इथपर्यंत तर मला काही पाऊस लागलेला नाही आहे, पाऊस होऊन गेला आहे बहुतेक. हे इथं सगळं ओलं दिसत आहे, पण आपल्याला पाऊस नाही लागत आहे, चांगली गोष्ट आहे. आज थोडीशी मेहरबानी दाखवली देवाने, काही भिजले नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.